नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका म्हणजे सहकुटुंब सहपरिवार. या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेऊन खूप दिवस लोटले आहेत, तरी या मालिकेतील कलाकार प्रेक्षकांच्या मनात घर करून बसले आहेत. या मालिकेत एकत्र कुटुंबाविषयीची कथा दाखवण्यात आली होती. या मालिकेतील अंजी आणि पश्याची केमिस्ट्री चाहत्यांना खूपच आवडली होती. पश्याची भूमिका अभिनेता आकाश नलावडे याने साकारली होती. सध्या आकाश स्टार प्रवाह वाहिनीवरील नवी कोरी मालिका साधी माणसं या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. त्याच्या पात्राचे नाव सत्या आहे, तर शिवानी बावरकर मुख्य नायिका आहे. तर मंडळी, आकाश नलावडे यांची खऱ्या आयुष्यातील पत्नी नेमकी कोण आहे? तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आकाशच्या पत्नीचे नाव रुचिका धुरी असं आहे. रुचिरा ही कलाक्षेत्रापासून खूप दूर आहे, मात्र नेटकऱ्यांमध्ये ती कायम चर्चेत असते. तर मंडळी, कशी वाटली जोडी नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब.